नमस्कार, Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलमध्ये मी सतीश कांबळे आपलं पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा नवीन असेल व्हिडिओ पाहणार तर, आणि आपलं चॅनल विनामूल्य आहे त्यामुळं सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आज आगळा वेगळा होणार आहे. जर व्हिडिओ आवडला तर इतर लोकांना पण शेअर करा. गणपतीची स्थापना अवघ्या दोन दिवसावर येऊन ह्या ठिकाणी थांबलेले आहे आणि श्री महालक्ष्मी यांची यांची पण येण्याचं आगमन एक सहा दिवसावर येऊन थांबलेलं आहे. तर आपल्या मनामध्ये अनेक शंका कुशंका ह्या गणेशाच्या स्थापना किंवा महालक्ष्मीच्या स्थापनेबाबतीत वारंवार आपल्याला येत असतात. त्यासाठी आपण कुठल्या तरी एखाद्या जोशी किंवा एखादे संत किंवा एखादं पुजारी वगैरे जे काय असतील ते जोशी ब्राह्मण यांना आपण विचारत असतो.
गुरुजींकडे
तर आपण जे आपल्या मनातली काही शंका वगैरे असतात तर ते आपण शंकेचं निरसन करण्यासाठीच जे की गणेशाची स्थापना महालक्ष्मीची स्थापना कशी करायची, तर आपण ह्या ठिकाणी जोशी साहेब आहेत, गुरुजी आहेत, आपण त्यांच्याकडे आलेलो आहोत. तर नमस्कार देवा.
नमस्कार.
तर हे जोशी आहेत, तर आपण यांच्याकडे या ठिकाणी आलेलो आहोत त्यांच्या ऑफिसमध्ये. तर गणेशाच्या स्थापनेबाबत प्रत्येकाच्या व्यक्ती म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये शंका कुशंका काय असतात, तर आपण त्यांच्याकडून आता पूर्णपणे तुमच्या शंका जे काय असतील त्या शंकेचं हे निरसन करून देणार आहेत. तर देवा तुमचं नाव सांगा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
नमस्कार, मी वैभव जोशी गुरुजी. प्रथमतः सर्वांना श्री गणेश चतुर्थीच्या व गौरीच्या गौराईच्या हार्दिक शुभेच्छा. आज Sai Radium या ढोकी Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण गौरी गणपतीविषयी जे शंका समाधान आहे त्याविषयी थोडीशी चर्चा करणार नाही. मी माझ्या परीने जेवढा प्रयत्न होईल तेवढं शंकेचं निरसन करण्याचा प्रयत्न करेन.
ठीक आहे, ओके. तर तुम्हाला पहिला प्रश्न आपला असा आहे की गणपती बसवण्याचे मुहूर्त कुठल्या वेळी आहे त्याबद्दल तुम्ही सांगा.
प्रथमतः गणपती हा उत्सव हा पार्थिव गणेश पूजन म्हणून समाजाने रुजलेला आहे असा, आणि याचे काही विशिष्ट मुहूर्त नसतात, पण शक्यतो सूर्योदयापासून चतुर्थी जोपर्यंत तिथेपर्यंत आहे तोपर्यंत गणेशाची स्थापना आपण दिवसभरात कधीही शक्यतो यावेळेस गणेश चतुर्थी हे दुपारी पंधरा वाजून पंचेचाळीस मिनिट म्हणजे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत असल्यामुळे घरेच्या घरचे जे गणपती उत्सव आहेत किंवा घरी बसणारा जो गणपती आहे हा मध्यान्ह समयापर्यंत म्हणजे तीन पंचेचाळीसपर्यंत तुम्ही कधीही गणेशाच्या घरीमध्ये स्थापना करू शकता.
बर बर बर
आणि सार्वजनिक जो गणेश उत्सव आहे या उत्सवासाठी काही विशेष मुहूर्त नाही, ते आपापल्या परीने ज्या वेळेस गणपती उत्सवाच्या मंडळापर्यंत पोहोचेल त्यावेळेस तुम्ही करू शकता तो.
ठीक आहे. त्याच पद्धतीनं दुसरा प्रश्न असा निर्माण होतो की गणपती उजव्या किंवा डाव्या सोंड्याचा असावा, तर यापैकी नेमका घरात कुठला असावा आणि मंडळामध्ये वगैरे कुठला गणपतीची स्थापना करावी याबद्दल सांगा.
प्रथमतः या गोष्टीमध्ये असा उल्लेख आहे की धर्मशास्त्रामध्ये उजव्या सोंडेचा गणपती सवळ्याचा किंवा डाव्या सोंडेचा गणपती बिगर सवळ्याचा असा कसलाही उल्लेख धर्मशास्त्रामध्ये केलेला नाही.
हां,
तुम्ही कोणत्याही गणेशाची मूर्ती जे उजव्या सोंडेचे असो किंवा डाव्या सोंडेचे असो ते तुम्ही घरी आणून त्याची पूजा विधिवत तुम्ही करू शकता, असं त्याला कोणताही शास्त्रीय आधार नाही.
बरं बरं. जर तिसरा प्रश्न असा आहे की घरातील एखादी व्यक्ती जर मृत पावली असेल तर त्यांनी गणपती व गौरी उत्सव साजरा करावा का, आणि करावा तर कशा स्वरूपात करावा?
आता यामध्ये असं आहे की प्रथमतः एक वर्षाच्या आत घरामध्ये कोणते सण उत्सव करावे किंवा करू नये याबद्दल अनेक जणांच्या मनात या शंका असतात.
बर
तर त्यामध्ये गौरी गणपती तसं तर पाहायला गेलं तर गणपती उत्सव हा कुलधर्म कुलाचारामध्ये मोडत नाही, पण गौराई मात्र कुलधर्मामध्ये मोडतात.
बर
जरी घरामध्ये जर एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर घरामध्ये करणाऱ्या व्यक्ती जर असतील किंवा मुलाचा विवाह झालेला असेल किंवा अन्य कुणी कुमारिका असतील तर अशा वेळेस काय करायचं, घरामध्ये सून आलेली असेल तर सुनेच्या आलेल्या लक्ष्म्या किंवा घरातील सासूच्या हातच्या लक्ष्म्या असतील तर त्याने त्या घरामध्ये उभ्या कराव्या एक वर्षाच्या आतमध्ये.
हां बर
आणि फक्त एक करायचं की उत्सवदर्शक हा सण साजरा करता येणार नाही. उत्सवदर्शक म्हणजे काय की रोषणाई वगैरे की आनंदोत्सवाच करायचा नाही, फक्त कुलाचार आहे म्हणून ह्या घरामध्ये साध्या पद्धतीमध्ये साजरा करायचा.
साध्या पद्धतीने साध्या पद्धतीने साजरा करायचा. तर गुरुजी तुम्ही मला सांगा की एकतीस ऑगस्ट रोजी गौरीचं आवाहन होणार आहे, तर त्याचे काही विशिष्ट असं मुहूर्त वगैरे आहे का की कुठल्या टायमाला गौरी गौराई ह्या घरी आणल्या पाहिजेत?
आता गौराईचं आवाहन जे आहे ते गौराई आवाहन भाद्रपद शुक्ल अष्टमी या तिथीवरती रविवारी होणार आहे. तर त्याचा विशिष्ट मुहूर्त म्हणजे दुपारी मध्यान्हापासून सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत तुम्ही गौरीचं आवाहन कधीही करू शकता.
बर
तसेच गौरी विसर्जन भाद्रपद शुक्ल पक्ष दशमीला म्हणजेच दोन सप्टेंबर रोजी त्याचा विसर्जनाचा मुहूर्त जो आहे तो सूर्योदयापासून रात्री नऊ वाजून एक्कावन्न मिनिटापर्यंत तुम्ही दोरे घ्यायचे, गाठी घ्यायचा जो मुहूर्त असतो तो दिवसभरात केव्हाही कोणत्याही वेळी तुम्ही करू शकता.
बर. काही एखादी व्यक्ती मृत पावली असेल तर त्यांनी लक्ष्मी उभ्या कराव्या का खालीच पूजाव्या, असं काय आहे का काय म्हणजे महत्व?
घरामध्ये जर करणारं कोणी नसेल, घरामध्ये अविवाहित मुलगा किंवा अविवाहित मुलगी असेल तर अशा वेळी राशींवर मुखवटे ठेवून त्याचे पूजन केलं जाईल. आणि ज्या वेळेस मुलाचा विवाह होईल त्यावेळेस तुम्ही विधिवत कुलाचाराप्रमाणे लक्ष्म्याचं उभारण्याचा करता येईल, तुम्हाला उभा करता येतील.
म्हणजे घरी व्यक्ती जर वार मृत पावले असेल तर उभ्या करायच्या नाही.
घरामध्ये जर करणारच कोणी नसेल शिल्लक आणि मुलगा अविवाहित आहे किंवा मुलगी अविवाहित आहे तर अशा वेळी काय करायचं, त्या मुलाकडून किंवा मुलीकडून गौरीचं आवाहन करून घ्यायचं, म्हणजे घरामध्ये आणायच्या आणि पाटावर ते मांडून त्याचा राशी ठेवून त्याची पूजा केली तरी चालेल.
हां. बर बर
आणि ज्या वेळेस त्या मुलाचा विवाह होईल त्यावेळेस त्या सुनाच्या हातून आणायच्या आणि विधिवत आपल्या उभ्या करायच्या.
ठीक आहे. आता घरामध्ये जर गर्भवती महिला असेल तर गणेशाचं जी मूर्ती वगैरे आहे त्याचं विसर्जन करावं का करू नये, का घरामध्ये अशी ठेवावी, असं काय असं असं जर काय आहे का महत्त्व?
याला काही शास्त्रीय आधार नाही.
बर
आपल्या घरात नवीन बाळाचं आगमन होणार असतं, अशा वेळेस सर्वांचं मने हळवी आणि भावनिक झालेली असतात.
बरोबर.
मग त्यावेळी गणेशाचं बालरूप कसं विसर्जित करावं अशी एक काही मनामध्ये शंका असते, पण याला काहीही शास्त्रीय आधार नाही.
बर
तुम्ही विधिवत अनंत चतुर्दशीला ज्यावेळेस गणपती विसर्जन असतं त्यावेळेस घरामध्ये गर्भवती स्त्री असताना सुद्धा गणेश मूर्तीचं विसर्जन करता येतं.
बर
असं काही नाही की घरामध्ये गर्भवती स्त्री असल्यामुळं गणपती वर्षभर सांभाळत घरामध्ये ठेवावा किंवा न ठेवा, हे खुळं शास्त्रशुद्ध म्हणजे ते वेडेपणाचं लक्षण आहे. एक प्रकारे आधार नाही त्याचा, शास्त्र आधारित नाही,
शास्त्राला शास्त्राला आधारित नाही, त्यामुळं विसर्जन केलं तरी चालू शकतं.
चालतं.
देवा, जर गणपती गौरी गणपतीचा सण चालू असताना जर सो सोयर सुतक पडलं तर गौरी गौरी गणपतीचा उत्सव नवरात्रात काही लोक करतात, तर ते कितपत योग्य करणं?
जसं की बघायला गेलं तर ज्येष्ठा किंवा हे गौरीपूजन, ज्येष्ठा गौरीपूजन हे पूजन जे आहे ते हे नक्षत्र आधारित पूजन आहे आणि हे भाद्रपद महिन्यामध्येच करायचं आहे.
बर हम्म.
तर त्याच्यामध्ये भाद्रपदमध्ये अनुराधा नक्षत्रावर गौरीचं आवाहन होतं, ज्येष्ठा नक्षत्रावर त्याचं पूजन होतं आणि मूळ नक्षत्रावर उत्थापन म्हणजे विसर्जन केलं जातं.
हम्म. हम्म.
तरी त्यामुळे ही जी नक्षत्रे परत पुढील वर्षीच येतात, त्यामुळे या वर्षी लोप करून पुढील वर्षी महालक्ष्मी करता येतील. पण नवरात्रामध्ये तसा काहीही संदर्भ नाही की हे या आता जर लोप पावलं तर पुढील वर्षी उभा करू नये किंवा कराव्या का न कराव्या, हे जी लोकांची शंका आहे हे शास्त्र आधार नाही त्याला काही.
हम्म. हम्म.
या वर्षी जर हा आशौच्यामुळे लोप पावला सण तर पुढल्या वर्षी तुम्ही विधिवत करता येईल, भाद्रपद महिन्यामध्येच करावा लागेल, पण नवरात्रामध्ये त्याचा कसलाही शास्त्रीय आधार नाही.
हम्म. गौरी गणपतीचा सण म्हणजे त्या त्या काळामध्ये गण गौरी गणपती त्या त्या उत्साहामध्ये तेच कार्यक्रम
गणपतीचा उत्सव करावा लागेल, भाद्रपद महिन्यातच करावा लागेल.
तेच तेच पूजन केलं जाईल. आणि नवरत्नामध्ये जे देवीचं असते ते देवीचा जागरच त्या ठिकाणी देवीचा उत्साह केला जातो.
देवीचा उत्सव आहे.
तर देवाने आपल्याला बरीच माहिती चांगली सांगितलेली आहे. तर तुम्हाला पुढचा जो आपला व्हिडिओ पार्ट टू म्हणता येईल अर्थात अर्थात तर तो खग्रास चंद्रग्रहण जे की लोकांच्या म्हणजे जास्त साधारण गर्भवती महिला आहेत किंवा काही काही वयस्कर लोक आहेत, यांच्यासाठी अनेक प्रश्न पडतात त्या टायमाला, खगराज चंद्रग्रहणाच्या टायमाला.
आजारी अशक्त लोक.
तर ते सात सप्टेंबर पौर्णिमा या दिवशी होणार आहे. तर त्याविषयी आपली सविस्तर माहिती जी आहे तर आपण दुसरा एक व्हिडिओ देवाची त्यांच्याकडून पूर्णपणे वैभव जोशी गुरुजी यांच्याकडून आपण घेऊन तुमच्या अडीअडचणी काही शंका वगैरे असतील तर त्या ग्रहणाच्या तर त्या आपण त्यांच्याकडून परत आपण माहिती घेऊन नवीन व्हिडिओ आपण बनवणार आहोत. तर देवाने आपल्याला गौरी गणपती आव्हानापासून गणेशाची व लक्ष्मीचं विसर्जन कसं करायचं पूर्णपणे अतिशय चांगली अशी माहिती दिलेली आहे. तर देवा मी तुमचा खूप खूप आभार आहे.
धन्यवाद.
वेळेत वेळ काढून आम्हाला अतिशय आपले जे व्हिडिओ पाहणारे लोक आहेत सबस्क्रायबर त्यांच्यासाठी अतिशय माहिती तुम्ही सुंदर दिल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद.
तर आमचे जे यूट्यूबवर पाहणार आहेत त्यांच्यासाठी काय तुम्ही म्हणजे मार्गदर्शन करता?
Sai Radium Dhoki हे जे यूट्यूब चॅनल आहे हे एक सामाजिक भावना किंवा इतर लोकांना ज्या गोष्टीचा फायदा होणार आहे अशासाठी त्यांनी काढलेलं आहे. हे पूर्णतः फ्री आहे. लोकांनी सबस्क्राईब करून यांना थोडं सहकार्य करावं एवढीच विनंती. धन्यवाद.
धन्यवाद.